मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील आहेर बोरगाव येथील एका साठ वर्षीय शेतकऱ्याने सततची नापिकी आणि बँकेच्या कर्जाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना पंचवीस जून रोजी रात्री सातच्या सुमारास घडली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील आहेर बोरगाव येथील शेतकरी साहेबराव विठ्ठलराव लहाने वय साठ वर्षे यांनी पंचवीस जून रोजी रात्री सातच्या सु नंतर राहत्या घरी छताच्या टावरच्या खिडकीच्या लोखंडी गजाला नायलॉनच्या दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. घटनेची माहिती कळताच घटनास्थळी पोलिसांनी भेट देऊन प्रेत शवविच्छेदनासाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. डॉक्टर संजय लोया यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले. सततची नापिकी आणि बँक ऑफ महाराष्ट्राचे एक लाख पन्नास हजार रुपये घेतलेले कर्ज कसे फेडावे या विवंचनेत अखेर आत्महत्या केली. ओंकार भगवान लहाने यांनी दिलेल्या खबरेवरून कलम एकशे चौऱ्याण्णव अन्वये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. गुरुवार सव्वीस जून रोजी दुपारी बारा वाजता त्यांच्या पार्थिवावर आहेर बोरगाव येथे अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मधुकर जाधव पुढील तपास करत आहेत. मयत साहेबराव लहाने यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं, एक विवाहित मुलगी, जावई असा परिवार आहे. आहेर बोरगावसह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. Narayani matching centre, Mondha, Selu.